मागील एक आठवड्यापासून वातावरणामध्ये झालेल्या मोठ्या बदलामुळे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होत असून सर्दी, खोकला, ताप आणि इतर रुग्णांच्या संख्येत वाढ होत आहे. या संदर्भात गंगाखेडच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये रुग्णांची संख्या वाढू लागली असून नागरिकांना वेगवेगळ्या त्रासाला सामोरं जावं लागत आहे. साधारणपणे दिवसभरामध्ये सातशे ते आठशे रुग्णांची नोंद गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात होत आहे. मागील काही दिवसात या रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि त्यामुळे नागरिकांनी आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं आवाहन रुग्णालय प्रशासनाकडून करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर केशव मुंडे, अ, वैद्यकीय अधिकारी, उपजिल्हा रुग्णालय गंगाखेड अ, येथे कार्यरत आहे. अ, मागील काही दिवसापासून वातावरण बदलामुळे आणि अ, अवकाळी पावसामुळे तर स- सर्दी, खोकला आणि ताप अशा प्रकारच्या रुग्णामध्ये अ, सध्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येत आहे. तरी लोकांनी, सर्व लोकांनी थोडीशी काळजी घेणं आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर सध्या अ, महा आपल्या महाराष्ट्रामध्ये कोरोनाचे रुग्ण सुद्धा दिवसेंदिवस वाढत आहेत. तर आपल्या सर्वांना कोरोनाची काळजी कशी घ्यायची अ, याबद्दल अ, माहिती आहेच. तरी पण एक सोशल डिस्टन्सिंग आणि गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळणे, त्याबरोबरच मास्क वापरणे लग्न समारंभ किंवा इतर समारंभामध्ये हे आवश्यक आहे. त्याचबरोबर सॅनिटायझरचा वापर करा आणि अनावश्यक गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. तसंच आता अ, मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळं संडास उलटीचे रुग्ण सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये वाढल्याचे दिसून येत आहे. आमच्या इकडे भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये असे अ, रुग्ण सं सर्दी, खोकला, ताप आणि संडास उलटीचे ऍडमिट पण होत आहेत. तर कुठलंही दूषित पाणी पिऊ नका. अ, हॉटेलमधलं उघडं किंवा रस्त्यावरचं पाणी पिऊ नका. स्वतः जर बाहेर जायचंच असेल तर अ, उकळून थंड केलेल्या पाण्याची बॉटल स्वतःसोबत बाळगा आणि अ, लग्न समारंभ किंवा इतर समारंभामध्ये अ, जेवण किंवा पाणी जे आहे तर ते शुद्ध स्वरूपात असेल याची खात्री करूनच ते अ, जेवण केलेलं किंवा पाणी पिलेलं योग्य राहील, असं मला एक अ, वैद्यकीय अधिकारी म्हणून अ, आपल्याला सगळ्यांना आवाहन करावं असं वाटतं. धन्यवाद.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.